कोपरगाव येथे समता सैनिक दलाचे शिबिर संपन्न आणि प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, the बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया जिल्हा अहिल्यानगर उत्तर व तालुका शाखा कोपरगाव अंतर्गत खडकी ग्रामशाखा येथे समता सैनिक दल शिबिराचे उद्घाटन 26 जानेवारी रोजी करण्यात आले. त्याचबरोबर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 11:15 वाजता 25 सैनिकांसोबत सैनिक प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन झाले. यावेळी जिल्ह्याचे संरक्षण उपाध्यक्ष ऑफिसर रवींद्र जगताप, शिबिराचे प्रशिक्षक मेजर राजरतन थोरात, सरचिटणीस पुणे जिल्हा पूर्व, कार्यक्रमाचे अध्यक्ष कोपरगाव तालुका अध्यक्ष विश्वास जमदडे, जिल्हा संघटक बनकर सर, राहता तालुका अध्यक्ष संदीप त्रिभुवन, कोपरगाव तालुका सरचिटणीस बाळासाहेब खाजेकर, तालुका शाखा संरक्षण उपाध्यक्ष अशोक गायकवाड, शहराध्यक्ष राजेंद्र घोडेराव, शहराध्यक्ष राजेंद्र घोडेराव, आयुष्यमती सीमाताई जगताप, आयुष्यमती खरेताई, कोपरगाव शहर कार्यकारिणीचे अमोल पवार शहर चिटणीस, आसाराम कुशर शहर कोषाध्यक्ष, भानुदास त्रिभुवन पर्यटन सचिव, अनिल पवार सचिव, दिनकर खरे संस्कार प्रमुख, मोहन शिरसाट सचिव, समाधान बोर्डे हिशोब तपासनीस, विशाल सपकाळ संघटक आदी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे आभार, शिबिरार्थांचे आभार आयुष्यमती खरेताई, बाळासाहेब खाजेकर, आसाराम कुशर, रवींद्र जगताप आणि सिद्धार्थ मित्र मंडळाचे अध्यक्ष पप्पू दिवेकर, किरण बागोल व सर्व सभासद इत्यादी पदाधिकाऱ्यांनी आभार मानले व नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी तथागताची वाणी, मी ज्योतिबांची गाणी, मी तथागताची वाणी, ज्योतिबांची गाणी, मी क्रांतीचा नारा नारा, ओ मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी भीमयुगाचा बेटा, मी युगाचा रेटा, मी भीमयुगाचा बेटा, भीमयुगाचा रेटा. विषमतेला थारा तिथे हो, विषमतेला थारा तिथे जातो माझा मारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. मी वामन वाणी गातो, मी वामन वाणी जातो, मी वामन वाणी गातो, वामन वाणी जातो, जातो तिथे पेरीत जातो हो, जातो तिथे पेरीत जातो, चिल्या पिल्यांना चारा. मी वादळ वारा, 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 मी क्रांतीचा नारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा.